जय हिंद. मुबारक शेख नाव आहे माझं आणि आपण आहोत चंद्रपूर येथील महानगरपालिका येथे. इथं काही लोक आले आहे, यांनी निवेदन दिलं आहे. चला बघूया काय आहे प्रकरण. काय नाव आहे ताई तुमचं?
माझं नाव नभा संदीप वाघमारे आहे.
आज निवेदन दिलं आहे, काय म्हणाल?
अ, पाटील सर होते तिथे आणि आम्ही पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या वतीने अ, याच्या अगोदर आम्ही दर्गावाड अ, संजयनगर येथे म, सर्वेक्षण केलं आणि तेव्हा लक्षात आलं की तिथे कशाचीच सोय नाही.
हं? हं?
असं वाटते की त्यांना म, वाडीत टाकले की काय, अशा प्रकारचा तो माहोल आहे. आणि आतापर्यंत जे जे काही तिथे अ, वार्ड मेंबर झाले त्यांनी पण आतापर्यंत तिथे ज्या पद्धतीनं तिथे बदल करायला पाहिजे ते झालेला नाही, विकास झालेला नाही. म्हणून आम्ही अ, तेथील महिलासोबत माझी भेट झाली, भेट घेतली आणि महिलांनी मिळून मग आज आम्ही इथे अ, महानगरपालिकेमध्ये अ, अ, निवेदन द्यायला आलो. तिथील समस्या मुख्य म्हणजे तिथे रोड नाही आहे आणि रोडवर जे लाईट आहे, स्ट्रीट लाईट ज्याला आपण म्हणतो महानगरपालिकेचे, ते लाईट सुरू नाही आहे. अ, त्याला काय म्हणता येईल, टिमटिम करत रा असतात ते. आणि अ, नाल्याची तर बिलकुलच सोय नाही आहे आणि नाल्या साफ केल्या जात नाही रेग्युलर. आणि ब- पुन्हा अ, थोडं जर आपण समोर गेलं तर तिथे एक नाला आहे मोठा, त्या नाल्यावर अ, पुन्हा आपल्याला एक अ, पूल बांधता येईल की काय अशा पद्धतीनं अ, ते पण आपण निवेदन अ, ब- आयुक्तांना अ, दिलेलं आहे. आयुक्तांनी म्हटलं आहे की आम्ही ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू. समजा जर प्रॉब्लेम सॉर्ट आउट नाही झाला, कारण की जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासूनचे हा प्रॉब्लेम्स आहे आणि अजूनही तिथे अ, एवढे जे म, वार्ड मेंबर आहे त्या त्यांनी अजूनही ज्या पद्धतीने फिरकायला पाहिजे किंवा जी प्रगती करायला पाहिजे ती केलेली नाही. त्यामुळे आमचं असं आपल्या मीडियाच्या माध्यमातून म्हणणं आहे की आपण हा आमचा आवाज अ, आणखी अ, सामान्य जनतेपर्यंत पोहोचवून अ, आम्हाला न्याय द्याल अशी अपेक्षा करतो.
तुमचं काम नाही झालं तर काय करणार याच्या पुढं?
आम्ही आमचं काम नाही झालं तर आम्ही थेट इथेच महानगरपालिकेच्या समोर अ, आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही.
आयुक्त साहेबांनी काय आश्वासन दिलं आहे?
आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलं आहे की अगदी अ, काही दिवसातच अ, म, ते काम अ, न रोडचं, पाण्याचं तर नाही म्हटलं, परंतु रोडचं आणि अ, लाईटचं आणि ॲटो स्टँड पण ते करून देतो म्हणाले तिथे.
काय नाव आहे ताई तुमचं?
माझं नाव संगीता कृष्ण कोडीवार आहे. मी दर्गावाडची मूलनिवासी आहे.
काय काय प्रॉब्लेम्स आहे? हां,
आमच्या वार्डात नाही का नाल्या नाही आहे, अजून रोडाचं परेशानी आहे. रोड तर एवढं किचड होते ना, सांडपाण्याचं सगळ्यात मोठं परेशानी आहे. म्हणजे आमच्या वार्डात कोणीच म्हणजे असं मोजत नाही, कोणी येत नाही ना काहीच नाही. तिथले कोणी नाही येत.
पाणी येतो का रोज?
सगळे लोक आपल्या आपल्या याच्यानं बनवून घेतले आहे, बोरिंग बोरवेल वगैरे जसं ज्यांना जमलं तसं.
हम्म.
बस एवढंच आम्ही निवेदन घेऊन आलो आहोत.
यांचं म्हणणं आहे की यांचे खूप साऱ्या समस्या आहे आणि याच्यावर यांनी निवेदन दिलं आहे. आता बघूया याच्यावर काय उपाय निघतो. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.